नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज माझी आई नाशिकमध्ये आहे, तर मी भाजी बनवणार आहे. तर आज आपण बनवू भोपळ्याची भाजी. यासाठी आपण भोपळा घेतला आहे अर्धा किलो, ओके अर्धा किलो. इकडे आपण आलं घेतलं आहे, लाल मिरची घेतली आहे, तेजपत्ते घेतले आहेत दोन, चार हिरव्या मिरच्या, कलोंजी, मेथी, बडीशोप आणि गूळ घेतला आहे. तर आपण आता इकडे कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यात आपण आता तेल टाकूया. इकडे आपण तीन ते चार चमचे तेल टाकलं आहे, ते आता तापलं आहे. तर आपण त्याच्यात आता मोहरी घालूया, एक चमचा, ती तडतडू देऊया. इकडे मोहरी तडतडली आहे, आपण जिरं टाकूया, हिंग, हळद, बडीशोप, आलं आणि सगळं. आणि आता नीट परतून घेऊया. जिरेपूड,
धणेपूड ना,
सॉरी धनेपूड, आणि आपण हे हलवून घेऊ, परतून घेऊ.
एवढं सगळं तुला आवाज मोबाईलमध्ये आला पाहिजे.
आता आपण ह्याच्यात भाजी टाकूया आपली भोपळ्याची. मिक्स करून घेऊया सगळं.
मीठ,
तुम्ही बघू शकता किती वेगवेगळे फ्लेवर्स आहेत ह्याच्यात. आता आपण टाकूया मीठ. लाल तिखट टाकूया, थोडा घरचा मसाला मिक्स, परत मिक्स करूया.
शेवटी
आपण मीठ सगळ्यात शेवटी टाकलंय कारण मीठ जे आहे ते भोपळ्यामधलं पाणी सोडायला लागेल आणि त्यामुळे भोपळा शिजायला लागेल. आपण हे आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि शिजू देऊ.
आणि आईला फोन.
आपण हे असं गुळाचं पाणी करून घेतलंय. अर्धा ग्लास पाणी आणि थोडंसं गूळ टाकून आपण आता हे पाणी भाजीत टाकूया. आता हे आपण परत झाकण ठेवू आणि ते शिजू देऊया. आपली ही भोपळ्याची भाजी रेडी झाली आहे आणि याच्या पूर्वतयारीसाठी खरं तर जास्त वेळ लागतो भाजी बनवण्यापेक्षा. आणि जेव्हा आपण पहिले फोडणी टाकली तर तुम्ही एक टिप आहे की सगळे इन्ग्रेडियंट्स एकत्र ठेवा, ऐन वेळेला त्यांना शोधू नका, नाहीतर मग फोडणी जळण्याची शक्यता आहे. तर आता ही भाजी रेडी झालेली आहे, एकदम छान दिसतेय आणि आपण आता ही टेस्ट करून बघूया.
भाजी नीट शिजली आहे आणि चांगली झाली आहे. तुम्ही तिख तिखट तिख तिखटात तिख तिखटाचं प्रमाण ॲडजस्ट करू शकता. तुम्हाला जसं तिखट किंवा कमी तिखट लागतं त्याप्रमाणे तुम्ही एक तर मिरच्या कमी जास्त करू शकता किंवा लाल तिखट कमी जास्त करू शकता. तुम्हाला ही कशी वाटली हे आम्हाला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच आमचे व्हिडिओज बघत राहा आणि आम्हाला आम्हाला सपोर्ट करा. Thank you. धन्यवाद.